पालेभाज्या म्हटलं की मुलं नाक मुरडायला लागतात, तर आपण या आयत्यामध्ये पालक, मेथी किंवा बीट ह्या भाज्या आपण बारीक करून यामध्ये टाकून मुलांना खाऊ घालू शकतो. तर मुलांना प्रोटीनसुद्धा मिळेल आणि ना आपल्या झटपट नाश्तासुद्धा तयार होईल. दिसायला जेवढे मऊसूद आणि जाळीदार आयते दिसत आहेत तेवढे खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात नवीन तांदळाचे आयते. तर बघू शकता तुम्ही किती मऊ लुसलुसीत हे नवीन तांदळाचे आयते झालेले आहे. तर मुलांच्या डब्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण हे बनवू शकतो. तर बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आपल्या आयत्याला. हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे लसूण पात आणि नवीन तांदळाचे आयते. झटपटसुद्धा होतात, ना इनो ना सोडा ना फर्मेंट करायचं, काहीही न करता आज आपण झटपट जाळीदार लसूण पातीचे आयते तयार करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा इथे मी श्रीरामचा नवीन तांदूळ घेतलेला आहे. तर या आयते बनवण्यासाठी आपल्याला नवीन तांदूळच लागतो. तर हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी दोन वाटी नवीन तांदूळ घेतलेला आहे. तर वजनी म्हणाल तर पाचशे ग्राम घेतलेला आहे. तर यामध्ये पाणी टाकून आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. धुता वेळेस तांदूळ आपल्याला जास्त घासायचा नाही, कारण की घासल्यामुळे काय होतो, तांदूळाचा जो चिकटपणा असतो तो निघून जाईल. तर बघा तांदूळ धुवून घेतलेले आहे. तांदूळ भिजतील एवढं पाणी टाकून घेऊया आणि झाकण ठेवून पाच ते सहा तास ठेवून देऊया किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता. तर बघा सहा तास झालेले आहेत. तर बघूया आपण तांदूळ आपला छान मुरलेला आहे का. तर बघू शकता तुम्ही तांदूळ छान मुरलेला आहे. तर हाताने चोळल्यानंतर त्या तांदूळाचे तुकडे व्हायला लागतात. तर समजून घ्यायचा आपला तांदूळ छान मुरलेला आहे. तर आपल्याला तांदूळ हा वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण तांदूळ निथळून टाकून घेऊया. वाटता वेळेस पाणी घ्यायचं नाही, कारण की पाणी जर असलं त्यामुळे त्यामध्ये तर तांदूळ आपला बारीक होणार नाही. तर बघा सुरुवातीला आपल्याला बिना पाण्याचं वाटून घ्यायचं आहे. तर बघा वाटून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि आणखीन थोडंसं फिरवून घेऊया. एकदम फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही किती छान बारीक पेस्ट झालेली आहे. बॅटर बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे तांदूळसुद्धा असेच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता तुम्ही संपूर्ण तांदूळ आपले वाटून झालेले आहे, छान बारीक पेस्ट झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही स्पॅच्युल्यावरती आपल्या तांदूळाचा एक कणसुद्धा राहिलेला नाही. तर आपण आता आयत्यासाठी लागणारं वाटण तयार करूया. तर बघा इथे मी हिरव्या लसणाची पात घेतलेली आहे, तर ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर आपल्याला त्याचे मुळा कापून घ्यायचे आहे. तर लसूण पातीचे आपण थोडे तुकडे करून घेऊया, जेणेकरून आपलं वाटण लवकर तयार होईल. नंतर घ्यायचे आहे आपल्याला छान मस्त अशी गावरानी कोथिंबीर आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि एक इंच आलं घेतलेलं आहे, आल्याची छान साल काढून घ्यायची आणि बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. नंतर घ्यायचं आहे आपल्याला एक चमचा जिरे आणि आपल्या आयत्याला मस्त असा हिरवा कंच कलर येण्यासाठी आपण घेतलेली आहे एक मुठ्ठी पालक. हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. कोथिंबीरसुद्धा जास्त घेतलेली आहे कारण की आपल्या आयत्याला छान मस्त असा कलर येईल. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि मीठ आणि हे पूर्ण फाईन पेस्ट तयार करून घेऊया. तर बघा मी वाटलेल्या बॅटरचे दोन भाग करणार आहे, कारण की आपण लहान मुलांसाठी बनवतो तर आपण थोडंसं तिखट कमी वापरायचं आहे. तर बघा मी यामधलं दोन ते तीन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. जरी आपण मोठ्यांसाठी करत असाल तर तुम्ही तिखटसुद्धा बनवू शकता, तर मी मुलांसाठी बनवत आहे तर थोडंसं मी वेगळं काढलेलं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण आपण तांदळाच्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया आणि एकजीव करून छान फेटून घेऊया. फेटल्यानंतर आपण त्यामध्ये मिक्सरचं पॉट धुवून पाणी टाकूया. तर आपल्याला याची कन्सिस्टन्सी पातळ ठेवायची आहे, जास्त घट्ट करायचे नाही. आणि चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ टाकून छान एकदा आणखीन मिक्स करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही बॅटर कशा पद्धतीने पातळ तयार केलेला आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आहे, जास्त पातळसुद्धा नाही, ताकापेक्षा घट्ट करायचं आहे. गॅसवरती पॅनसुद्धा ठेवलेला आहे, तर याला आपण तेल लावून घेऊया. टाकण्या अगोदर आपल्याला बॅटर छान मिक्स करायचं आहे आणि नंतरच आपल्याला पॅनवरती पॅनच्या कडानी टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला कडानीच टाकायचं आहे आणि नंतर मग आपल्याला मधात टाकून घ्यायचं आहे. आणि पॅन उचलून आपल्याला थोडंसं बॅटर सर्व साईडनी स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि टाकल्याबरोबरच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण नाही ठेवलं तर आपले आयते ड्राय व्हायला लागतात आणि क्रॅकसुद्धा येतात वरतून. तर बघा दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्यानंतर आपल्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे. तेल नाही लावलं तरी काही हरकत नाही, पण तेल लावले तर आणखीन टेस्टी लागतात. तर हे पलटवले तरी चालतील, नाही पलटवले तरी काही हरकत नाही, पण पलटवल्यावर आणखीन छान खुसखुशीत होतात.
तर वरच्या साईडने सुद्धा आपण तेल लावून घेऊया आणि आणखीन एखाद मिनिट शेकून घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त असा आपला हिरवा कंच आयता तयार झालेला आहे. बघा किती छान जाळी आलेली आहे आपल्या आयत्याला. ना इनो ना सोडा कशाचाही वापर न करता आपण आज मस्त असे जाळीदार आयते तयार केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही. तर दुसरासुद्धा तुम्हाला मी एक बनवून दाखवते. पॅनवरती टाकण्या अगोदर आपल्याला बॅटरला बॅटर छान मिक्स करायचं आहे आणि पॅनला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे आणि नंतर छान असं आयत्याचं बॅटर आपल्याला पॅनवरती सोडायचं आहे. खूप झटपट होतात आणि ऐन वेळेवरसुद्धा तुम्ही बनवू शकता. आधी आधी तांदूळ छान मुरवायला ठेवायचे आणि झटपट कोणत्याही वेळेला तुम्ही हे आयते बनवून खाऊ शकता. तर बघू शकता तुम्ही दुसरासुद्धा आयता झालेला आहे. यालासुद्धा बघा किती छान जाळी आलेली आहे. पलटून घेऊया. तुम्हाला खरपूस आवडत असेल तर थोडं स्लो गॅसवरती शेकून घ्यायचं आहे आणि मऊसूद लागत असेल तर तुम्ही झाकण ठेवून शेकून घ्यायचं आहे. तर बाकीचेसुद्धा मी आयते असेच बनवून घेते. सारखे मऊसूद असे जाळीदार आयते तयार झालेले आहे. तर कोणताही आयता आपला फाटणार नाही किंवा तुटणार नाही. एकसारखे मऊसूद आयते तयार होतात आणि चवीलासुद्धा तितकेच छान लागतात. तर तुम्हाला सकाळच्या डब्यासाठी जर बनवायचे असतील तर तुम्ही रात्री तांदूळ भिजवायला ठेवू शकता. तर बघा मस्त असे चटपटीत आपले आयते तयार झालेले आहे. तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा लिंबाच्या लोणच्याबरोबर, चटण्या वगैरे नसल्या तरी तुम्ही असेही खाऊ शकता, कारण की यामध्ये लसूण आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, तर हे टेस्टीच लागणार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आयत्याची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.